या ठिकाणी काय मांडलेलं आहे?
या ठिकाणी श्री जगदंबेचा आणि ज्योतिर्लिंगाचा नवरस गोंधळ मांडलेला आहे.
श्री जगदंबेचा नवरस गोंधळ मांडलेला आहे बाबा.
हा.
असे गोंधळ कुठे कुठे होतात?
असे गोंधळ कराडी, कोल्हापुरी, माहुरी, चतुर्शृंगी अशा मोठमोठ्या खांडकात.
होय. अरे खांडकात होतात का शिंकुटात?
हा, कुठं होतात म्हणजे?
अरे बाबा, मोठमोठ्या ठाणकाप्रती होतात म्हणायचं.
हा.
गावगावात जाता जाड्या होऊन जाता आधी स्मरण कुणाचं करायचं?
चिंतामण मोर्याचं.
आणि पिकल्यावर तर काय तर काय करायचं?
आठवतील तुऱ्या. दिवट्या मामाच्या हातापायला बांधायच्या दोऱ्या.
आणि बाहेर बाहेर
तेल घालाय बसलाय म्हणजे काय करायचं आहे तिथं बसून?
आल्यापासून नुसतंच वागतंय.
अहो, असतंय म्हणा. आई माझ्या रेडकाला काय वाईट मंगळ बोला.
लेकराला अंबाबाई.
हा, लेकराला म्हणले.
म्हणजे प्रथम दिवटा म्हणायचं ती गजानन गणपती.
हा.
आता या ठिकाणी काकडे घेऊन नाचलं.
बरोबर आहे. म्हणलं.
ही कोण होते बाबा?
ती बाळ बोचा होत.
आणि सरळ नाचल्या नाही म्हणायचं.
रेडक उदाळ्या उदाळ्या.
अरे बाबा, आता त्यांना मान दिलेला आहे.
हा.
त्यांना काय वाईट मंगळ बोलायचं नाही.
बोलायचं नाही म्हणजे.
म्हणजे प्रथम दिवटा म्हणायचं ती गजानन गणपती.
गजानन गणपती.
वाईट डोल्या गणपती म्हणायचं ती.
हेच की काशीबाई वरनं तेल घालण्यासाठी आल्या.
आज यांना अवतार धारण केलेला आहे.
मग
गणपतीचा अवतार घेतलेला आहे म्हणलं.
बरोबर आहे म्हणलं. त्या गणपती दोन कसल्या त्या गणपतीची बायका शिडी लावून पूजा करते म्हणलं.
आता हिची पालथी पडून पूजा केली पाहिजे.
का बरं?
ही जरा नावानाव वाळायलाच लागले.
हायब्रिडच्या बकऱ्या खाऊन वाळायला लागले.
म्हणजे जरा मोदक दिलं पाहिजे ते.
जाग्यावरची पळण.
बाबा, सगळं म्हणायचं.
हा.
पोट असलं तरच गणपती म्हणायचं.
बरोबर आहे म्हणलं.
पहिला दिवटा म्हणजे गजानन गणपती.
हा.
दुसरा दिवटा चंद्र, तिसरा दिवटा सूर्य आणि चौथा दिवटा रावणाच्या लंकेचा विध्वंस.
मारुती म्हणलं. यांनीच केला.
सीतेची शुद्धी.
यांनीच केल्या.
आणि द्रोणागिरी पर्वत आलं मग ताकद बरी दिसते.
सहज जाता जाता उचलाय. पाच जण थोडकून बसलाय.
ताकद असल्याशिवाय बसू नाही.
मग
परंतु आता मुश्किल झालंय, चमचा सुद्धा
चमचा उचलन झाला या.
पर्वत कसा काय होता?
थर्मोकॉलचा होता.
थर्मोकॉलचा होता.
थर्मोकॉलचा होता पर्वत तो.
अरे बाबा, याचं सर्व काही अवयव दिसते, पण शेपूट आल्यापासून काही दिसलेलं नाही.
चड्डीच्या आत सारून बसली.
मॉडर्न मारुती म्हणा की.
हा, लाजतेत म्हणलं.
यांच्या शेपटाचं काय झालं सांगतो आम्हाला.
काय झालं?
ज्यावेळी रावणाच्या सोन्याच्या लंकेचा विध्वंस केला, त्यावेळी मारुतीला या घरावरून त्या घरावर श्रम जास्त झाले.
हा. श्रम जास्त झाले.
अशी दुपारी उन्हाची वेळ होती बाबा, आणि मारुती एका आंब्याच्या झाडाखाली जाऊन बसले.
झाडाखाली जाऊन बसले.
झाडाखाली होतं वारुळ, वारुळातल्या वाळव्या खवळून उठल्या आणि याच्या शेपटाचं पाक कडक तेलकट असल्यामुळे.
का बरं? अहो, वज्रदेह मारुती कसलंय भंग लागणार नाही, तुम्ही म्हणताय शेपटाचं कटकं केलं.
ही वज्रदेह नाही.
मग?
ही गावठाण मारुती आहे.
म्हणजे वानर सेनेपैकी म्हणा.
अखंड या मळ्यात त्याने कवाल शिल्लक ठेवलेला नाही.
ह्याच्या घरावर धोंड मार, त्याच्या घरावर धोंड मार, यातले मारुती.
की मारुती कसं जरी असलं तरी आता त्याच्या शेपटाला काहीतरी केलं पाहिजे.
हा. आता नवरदेवांच्याकडे केबल वायर मागून घ्यायची.
मागं प्लग आहे, पिन घालून बटन दाबायचं.
करंट उलट नसतं या.
अरे बाबा, असली काही इगत करायची नाही.
हा.
फार तर चिंध्या गुंडळून द्यायचे आणि याचं शेपूट लांबून द्यायचं.
बरोबर आहे म्हणलं.
चौथा दिवटा मारुती, पाचवा दिवटा पुत्र परशुराम.
हा.
असे पाच जणांनी काकडे घेऊन आदिमायेचा मुखचंद्र ओवाळलेला आहे.
आणि तो कशा प्रकारे ओवाळला आहे म्हणलं?
लोगर माय लोक भवानी लोगर तुझा लागला.
लोगर माई लोक.
भवानी लोगसीचा गाजला.
पाहुनिया दीप सभा मंडप हो सभा मंडप दिसला.
पाहुनिया दीप सभा मंडप हो सभा मंडप दिसला.
सागरी पर्वताकरिता गोंधळ लोकाईचा गोंधळ मांडला.
सागरी पर्वत प्रमिता गोंधळ हो आईचा गोंधळ मांडला.
प्रथम गोंधळ मांडिला, गोंधळ मांडिला आंबेचा, चंद्र सडा दिसला,
प्रथम गोंधळ मांडिला, गोंधळ मांडिला आंबेचा. चंद्र सडा दिसला, मोत्या चौक भरिला,
चौक भरिला, चौरंग स्थापिला, आबीर गुलाल उधळीला, मंडप मोहरिया साजिला, केळी नारळीचे खांब, आंबे तुझ्या मंडपाला, मंडपा सोडिलेले पान, नऊ लक्ष तारांगण, घालीन गणपतीचे भूषण.
चौरंग स्थापिला, आबीर गुलाल उधळीला, मंडप मोहरियाचा केला, केळी नारळीचे खांब, आंबे तुझ्या मंडपाला, मंडपा सोडिलेले पान, नऊ लक्ष तारंग, घालीन गणपतीचे भूषण.
ए बैसली भवानी बैसली तुळजाई, बैसली भवानी बैसली तुळजाई.
बैसली भवानी बैसली तुळजाई, बैसली भवानी बैसली तुळजाई.
प्रथम आंबे गणराज रंगणी,
प्रथम आंबे गणराज रंगणी,
चतुर्भुजा देखून हरसली भवानी.
चतुर्भुजा देखून हरसली भवानी.
सभा बैसली कैलास तुळपाणी,
सभा बैसली कैलास तुळपाणी.
आज्ञा दिली देवा मानवाला कोणी बाबा कोणी, माझे आई आंबे आलीच गोंधळा.
आंबे मांडीला सोळा व सोळा, माझे आई आंबे आली गोंधळा.
दुसरा दिवटायचा भानू प्रकाशला,
दुसरा दिवसाचा भानू प्रकाशन,
त्याने त्रिभुवनीचा अंधकार पीडिला,
त्याने त्रिभुवनीचा अंधकार पेडिला.
काही गोंधळासी आनंद झाला.
काही गोंधळाशी आनंद झाला.
अंबाबाईने कशाला मस्तकी धरला, मस्तकी धरला, माझे आई आंबे आलीच गोंधळा.
आंबे मांडीला सोळा व सोळा, माझी आई आंबे आली गोंधळा.
तिसरा दिवटायचा चंद्रमा सुतान,
तिसरा दिवसाचा चंद्रमा सुतान,
तो का सदाशिवाच्या मस्तकी भूषण,
होता सदाशिवाचे मस्तक शोभूषण.
कृपा वारली तो सांभया प्रण.
प्रभा वारली तो सांबया प्रण.
कोणी दाखविले श्रीराम संपूर्ण संपूर्ण, माझे आई आंबे आलीच गोंधळा.
भक्त आंबे मांडीला सोळा व सोळा, माझे आई आंबे आलीच गोंधळा.
चौथा दिवटायचा हनुमान ब्रह्मचारी,
चौथा दिवसाचा हनुमंत ब्रह्मचारी,
दोघा धारी अंजनीच्या उदरी,
लोकाच्या द्वारी अंजनीच्या उत्तरी.
लंका दिवटी पातळी क्षणभरी.
लंका दिवटी पातळ विषणभरी.
रामा भेटविली जानकी सुंदरी सुंदरी, माझ्या आई तो आंबे आलीस गोंधळा.
भक्त तुका आंबे मांडीला सोळा व सोळा, माझ्या आई तू आंबे आलीस गोंधळा.
पाचवा दिवसाईचा पुत्र परशुराम,
पाचवा दिवसाचा पुत्र परशुराम,
परशुरामाची रामाची जननी,
परशुरामाचे रामाचे जननी,
सहस्र अर्जुन भारी अर्जुन पडला रणी.
सहस्र अर्जुन मारी अर्जुन पडला रणी.
जन्म दिला रे बा दिला कवण्या घरी,
जन्म दिला रे बा दिला कवण्या घरी,
पाची पांडव पांडवाचे घरी,
पाची पांडव पांडवाचे घरी,
पांडव कुळीचे हो कुळीचे अर्जुन,
पांडव कुळीचे व कुळीचे अर्जुन,
नामदेव वाटोबा तो
नामदेव वाटोबा तो
माझी देव गाई देव भवानी दिवटे वर्णिले, देव गाई देव भवानी दिवटे वर्णिले.
देव गाईले भवानी तुमचे वर्णिले, देव गाईले भवानी तुमचे वर्णिले.
आंबे गोंधळासी यावे, घेऊन नंदी बैसावे, कृपा दृष्टीने न्याहाळावे, आपल्या भक्ता प्रसन्न व्हावे, साधूजना प्रसन्न व्हावे.
बे गोंधळाशी यावे, घेऊन नंदी बैसावे, कृपा दृष्टीने न्याळावे, आपल्या भक्ता प्रसन्न व्हावे, साधूजना प्रसन्न व्हावे.
आंबा आणि मूळ माया आली ऐसा भक्ता घरी, आज आनंद होतो सोहळा.
अंबा आणि मूळ माया आली ऐशा भक्ता घरी, आज आनंद होतो सोहळा.
माझी देव गाई देव भवानी दिवटे वर्णिले, देव गाई देव भवानी दिवटे वर्णिले.
देव गाईले भवानी दिवटे वर्णिले, देव गाईले भवानी दिवटे वर्णिले.
गजाननाचे केळी कर्दळी खांब द्यावे उसाचे,
परिघोष बांधुनी नाना फुलांचे,
नित्य दिवट्या पाजळाव्या तेल तुपानी,
तुकाई तुकाई म्हणावे मुखाणी,
अशी तुकाई नाचती विघ्नरासी.
म्हणे दास मल्हार भक्त जनासी.
अंबे महात्रिपुर भैरवी आदि माये,
दारिद्र्य दुःख हारुणी मज लागती पाये.
तुझी आगाध महिमा वदती पुराणी.
श्री रेणुके भगवती वंदे भवानी.
भवानी भवानी शोभता बागशाही,
चाफा चंदन मोगरा जाई जुई,
जयांची फुले जातसे सुंदरीला, कर माझा तया अंबिकेला.
नमस्कार माझा तया अंबिकेला.
नमस्कार करा दोघांनी.
नमस्कार करा. स्मरण करतो, नामस्मरण करतो म्हणलं.
शेतकरी जर रानात पेरणी करणार असला तर गणगण म्हणतो मगच पेरायला सुरुवात करतो.
हा बरोबर आहे म्हणलं.
त्याचप्रमाणे एखाद्या दुकानाचं किंवा वास्तूचं जर उद्घाटन करायचं म्हटलं तर त्या ठिकाणी देखील गणपती म्हणून सुपारी पूजली जाते.
हा बरोबर आहे म्हणलं.
त्याचप्रमाणे सुख देणारा, दुःख नाहीस करणारा आणि या वधूवरांना शुभाशीर्वाद देण्यासाठी गजानन गणपती या ठिकाणी आले पाहिजेत.
हा बरोबर आहे. धन्य या मॉब जमलाय काय करायचं मग?
अरे बाबा, त्यांना पण दिला पाहिजे.
हा.
सर्वांनाच आशीर्वाद देण्यासाठी गजानन गणपती या ठिकाणी आले पाहिजेत बाबा.
आले पाहिजे म्हणजे.
गणराया लवकर येई हो गणराया लवकर येई हो, गणराया लवकर येई हो, गणराया लवकर येई हो, गणराया लवकर येई हो.
गण राया लवकर येई हो, गण राया लवकर येई, गण राया लवकर येई हो, गण राया लवकर येई.
भेटी सकळांची.